नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर मित्रांनो, मध्यंतरी आपल्या दिदूचा शाळेमध्ये इंटरव्ह्यू झाला होता आणि ते त्या इंटरव्ह्यूमध्ये पास झाले. तर आपण त्याला विचारूया की त्या इंटरव्ह्यूमध्ये त्याला काय काय विचारलं होतं आणि तिला काय काय लिहायला सांगितलं होतं. तरी बघा दिदू, दिदू हाय कर.
हाय.
दिदू, तुझा मध्ये इंटरव्ह्यू झाला बघ शाळेमध्ये, तेव्हा तुला काय काय लिहायला सांगितलं होतं सांग.
हा. ए बी सी डी.
हां
आज अजून ना वन टू थ्री लिहायला सांगितलं होतं. आता अजून my name is mother name, अजून my name is father name पण, अजून माय my name is our name पण.
हां तुझं what is your name, what is your father name, what is your mother name, हे सगळं विचारलं होतं ना?
हा. हा हे हा.
आणि आमच्या दिदूने सगळं बरोबर सांगितलं. पप्पी तुम्हाला एक. आणि आता दिदूची शाळा सुरू होणार आहे पंधरा तारखेपासून, तर तिला शाळेचे आम्ही कपडे घ्यायला चाललेलो आहे. तर आता आपण भेटूया डायरेक्ट कपड्यांच्या दुकानामध्ये. हां भेटूया ना?
हा.
कुठे दुकान कुठे आहे ते?
टेंबुला.
चेंबूरला. तर चला आता आपण भेटूया कपड्याच्या दुकानात. चला चला, बस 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 मॅडम, इकडे इकडे, थांबा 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 थांबा, कुठं पळत आहे? काय आलं? मम्मा तर गेली, कुठे गेले?
हा, हे बघा.
मम्मा गेले, दिदूची मम्मा गेले. थांब थांब थांब, हा काय गोल गोल फिरते. चल टाईम होतो बाळा, चल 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 इकडनं चल.
मला भीती वाटते.
केस बाजूला कर तोंडाचे. या हा हा
अरे ते
डू डू मागे बघ.
माझी
हा
मम्मी.
Red colour, red colour तू.
मला पिंक कलर आवडतो.
तुला कुठला कलर आवडतो?
मम्मा, मला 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 हा हा वाला कलर आवडतो.
देतो इकडे बघ. हे
हा वाला कलर नाही आवडला.
तुला कुठला कलर आवडतो?
हा हा दुसरा वाला, दुसरा. मम्मा मम्मा
हे एकच आहे का?
बॅग वगैरे आहे का तुला? Bag, raincoat?
हो आहे
रेनकोट घ्यायचा आहे?
आहे की तिथे वापरलेलं.
पप्पा मम्मी मी वापरणार.
त्यात काय जरा काय प्रॉब्लेम असेल पैशाचा, सगळे स्टार्टिंगला एक एक घेऊन जातात.
तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी आलेलो आहे. दीदीला कपडे घेतले आणि बाहेर बरंच ऊन होतं, त्यामुळे काय आम्ही जास्त शूट केलं नाही. कपडे घेतले आणि पटापट घरी पळालो, है ना दिदू? आणि हिने आम्हाला इतकं दमवलं ना, दुकानामध्ये खूप हैराण केलं. दुकानामध्ये सगळे कपडे इकडचे खेच ते खेच, आणि बाजूला जे फर्निचरचं दुकान होतं ना तिकडे गेले होते, है ना?
हम्म.
आणि ते कपड्याचे ड्रॉवर उघड, हे उघड, ते उघड. काय अशी करते तू बाहेर गेलो तिथं?
मला खेळणी लय आवडती.
खेळणी आवडती, शांत बसायचं बाहेर गेल्यावरती, कळलं?
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला मी दुकानात गेलो ना कपडे बघायला, तर त्या दुकानदाराने आम्हाला कपडे दाखवले आणि कपड्यांचा कलर होता येल्लो आणि कोणता रेड, है ना, येल्लो रेड. तर दीदी बोलते, पप्पा पप्पा मला येल्लो कलर आवडत नाही, मला पिंक कलर हवा आहे. काय ग, तू एकटी पिंक कलर घालणार काय आणि सगळी मुलं येल्लो आणि रेड घालतील? शाळेचा जो कलर असतो ना तो कपड्यांचा, आपल्याला तोच घ्यावा लागतो.
हा.
तर आपण जे कपडे घेतलेले आहे ना दीदीला मी आता घालतो आणि तुम्हाला दाखवतो दिदू आपली कशी दिसते ते. चला आता आपण दीदीला कपडे घालूया. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दिदू कशी वाटते शाळेच्या कपड्यावरती. ही बघा इकडे उभी आहे, तिला कपडे घातलेले आहेत. दिदू हे बघ, इकडे बघ, छान दिसते हे बघ.
हा.
तुला आवडले कपडे? हा, आता शाळेत रोज जायचं, रडायचं,
नाही.
रोज सकाळी लवकर उठायचं, काय? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवट मी आता इथेच करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर
लाईक करा आणि परत सबस्क्राईब करा.
आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुर्तास.
Bye bye.